मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाकर राव हे देविकाला आता रागातच म्हणतात, हे बघ, तुझ्याकडून ही अजिबात अपेक्षा नव्हती, कारण तू स्वतः चूक केलीस आणि त्याचं खापर अगदी दुसऱ्यावर फोडलंस. मला वाटलंच नव्हतं की तू एवढ्या खालच्या थराला जाशील आणि यांच्या बाबतीमध्ये एवढा मोठा कांड करशील, परंतु तू हे केलंस, मला अजिबात हे आवडलेलं नाही, असं म्हणून सुधाकर राव तिच्यावर चिडतात. तेव्हा देविका आणि पंकजचा चेहराच पडतो. आता त्यानंतर सुधाकर राव हे तेथून जाऊ लागतात, तर निरूपासुद्धा त्यांच्या पाठोपाठ देविकाकडे रागात पाहतच निघालेली असते. आता खरं तर सर्वांसमोर देविका ही तोंडावर पडलेली असते, म्हणजे पंकजनेच तिचं पितळ हे उघड केलेलं असतं आणि म्हणूनच तिला आता रडू येतं आणि ती रडतच आपल्या रूममध्ये अगदी रागातच त्याच्याकडे पाहत जाते. तेव्हा बेबी बेबी असं करत झा तिच्या पाठीमागे चाललेला असतो. तेव्हा सत्या मुद्दाम आता तेथे असणारा छोटा असा फ्लावर पॉट घेतो आणि खाली जमिनीवर टाकतो आणि हसतच पंक्याकडे पाहतो. तेव्हा पंकजला मात्र खूप राग येतो आणि तो रागातच सत्याकडे पाहतो. तेव्हा सत्या आता हसतो आणि खुणावूनच सांगतो की ते गुपचूप उचलायचं, अरे बघतो काय, उचल अगोदर. तेव्हा तो आता सत्याच्या अंगावर धावून जाणार, तोच सत्या आता अगदी रागात त्याच्याकडे पाहतो आणि त्यामुळे पंकज आता तेथेच थांबतो आणि गुपचूप ते उचलून तेथे वर टिपॉयवर ठेव. सत्या आता इमोशनल होतो, कारण त्याला अजूनही सुधाकर रावांबद्दल खूप काळजी वाटत असते. तेव्हा मीरा विचारते काय झालं, तेव्हा सत्या रागातच म्हणतो, या दोघांमुळे माझा बाप माझ्याबरोबर दोन तीन दिवस बोलला नाही ना, आता मी यांच्याकडे बघणारच आहे. आता यांनाही समजायला हवं ना, त्यांनी केलेल्या चुकीची मी कशी शिक्षा देतोय त्यांना, आणि आजपासनं यांचा प्रत्येक दिवस हा फक्त आणि फक्त शिक्षा भोगण्यातच जाणार, असं म्हणून सत्या आता गळ्यात असणारी चैन अशी भिरकवतो. तर मीरा आता त्याला शांत राहण्याचा सल्ला देते. इकडे देविका आता रागाच्या भरात रूममध्ये जाते आणि ड्रेसिंग टेबलवरच्या टेबलवरच्या सर्व वस्तू आता अस्ताव्यस्त फेकून देते. तेव्हा पंकजच्या आता पायाला जोरातच एक फ्लावर पॉट लागतो, तो आई ग बाई ग असं करत आता जोरात ओरडतो आणि तिला समजावतो, देविका प्लीज शांत राहा ना ग तू. तेव्हा देविका आता प्रचंड चिडलेली असते आणि रागाच्या भरात ती पंकजच्या एक सनकन अशी कानाखाली ठेवून देते. हे पाहून आता पंकजला जबरदस्त असा धक्का बसतो. तर देविका आता रागात म्हणजे खूपच प्रचंड चिडलेली असते आणि अगदी डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते, त्याच्यावरचा संताप ती व्यक्त करते. तेव्हा देविका आता माजोरडेपणा करत मोठ्यानेच म्हणत असते, एक शब्दसुद्धा बोलायचा नाही हा पंकज, एक शब्दसुद्धा अजिबात बोलायचा नाही, समजलं? अरे काय गरज काय होती तुला असं सगळ्यांसमोर सगळं काही खरं सांगण्याची? अरे तू डोक्यावर पडला आहेस का, तू डोक्यावर पडला आहेस का, असं म्हणून ती पंकजवर खूप म्हणजे खूप ओरडू लागते. मग त्यानंतर पंकज म्हणतो, बेबी तू माझं ऐकून घे ना प्लीज.
तेव्हा देविका रागात म्हणते, पंकज तुझं काय करू ना मला कळतच नाही आहे. अरे असं सगळ्यांसमोर मला तोंडावर तू का पाडलंस सांग बरं, असं म्हणून ती पुन्हा पुन्हा संताप व्यक्त करत असते. तेव्हा पंकजला आठवतं की मीराने कशा प्रकारे मला कोंडीत पकडलं की घरी जाऊन तू सर्वांसमोर मान्य करायचंच की देविकाने आणि तू हे मिळून सगळं काही केलं होतं आणि ती चिठ्ठीसुद्धा बदलली होती, नाहीतर तू जॉबला जात नाहीस, तू जॉबलेस आहे, तू नुसता इकडे तिकडे उन्हाळक्या करत फिरतो हे मी घरातील सर्वांना सांगेल. तेव्हा तो आता मनातच विचार करतो, ते कसं सांगू ग बेबी तुला, कारण माझेच हात अगदी दगडाखाली होते. पुन्हा ती विचारते, अरे बोल ना, असं का वागलास तू, तुला काय गरज होती असं वागायची? तेव्हा तो म्हणतो, डार्लिंग मला असं फील झालं की. तेव्हा काय काय तुला फील झालं नक्की, असं रागातच ती आता विचारू लागते. हे असं खरं सांगायचं तुला फील झालं का? अरे असं कसं तुला फील होतंय मला कळतच नाही. तेव्हा तो बेबी बेबी असं म्हणून तिचे मागपुढे करत असतो, परंतु आता पंकजची बेबी काही ऐकत नाही. ती रागातच आता उशा वगैरे सगळं अस्ताव्यस्त करून फेकत असते. तर पंकजला कळतच नाही आता हिचा राग शांत तरी कसा करावा. मग तो आता डोक्यालाच हात लावून तेथे बसतो. तर दुसरीकडे सत्या आपल्या रूममध्ये असतो आणि यावेळी खूप खुश असतो. तो आपला एकटाच हसत असतो आणि म्हणतो, मगाशी मला माझा बाप भेटला, कारण तो विठ्ठल असल्यासारखा माझ्यासमोर अगदी उभा होता. आणि कसं आहे ना, मी जी पालखी इकडे घेऊन आलो होतो त्यामुळे मला माझा विठ्ठल भेटल्यासारखा आनंद होतोयच खरं, अजून काय पाहिजे आयुष्यात. आता असं म्हणून तो मागे वळून पाहतो तर मीरा तिथे आलेली असते. तेव्हा मीराला पाहताच आता सत्या हा म्हणतो, ए धुमकेतू, असं म्हणून अगदी आनंदाने तो पुढे जातो आणि तिला आता उचलून घेणारच असतो. तेव्हा ती आता म्हणते, अहो काय करताय? मग सत्या अचानकच थांबतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा ती म्हणते, नाही हा. मग सत्या म्हणतो, ठीक आहे. आता त्याची एक्साइटमेंट एवढी असते की त्याला असं वाटत असतं मीराला काय करावं आणि काय नाही, तिचे कसे आभार व्यक्त करावे आणि कसे नाही. मग त्यानंतर तो जरा मीरापासून बाजूला होतो, पण त्याला काहीही झालं तरी आता मीराचे आभार हे मानायचेच असतात. म्हणूनच तो आता म्हणतो, धुमकेतू, असं म्हणून पुन्हा एकदा तो तिला मिठी मारणार असतो. पण आता ती अजिबातच त्याला मिठी मारू देत नाही. ती आता पटकन बाजूला होते. त्यानंतर सत्या आता पुन्हा मागे होतो, स्वतःला कंट्रोल करतो आणि मग विचारतो, मला एक कळत नाही धुमकेतू, अगं तुला हे सगळं सुचलंच कसं? अगं मला समजतच नाही, हा फुसक्या प्रत्येक टाईमला आपल्या वाकड्यातच असतो, पण आता या क्षणी काय झालं पाहिलं, तो आपल्या बाजूने बोलला, असं कसं झालं सांग ना धुमकेतू. तेव्हा मीरा आता अगदी एक्साईट होऊन सांगणारच असते की कशा प्रकारे मी त्याच्या कामाबद्दल त्यालाच सांगितलं.
पण आता त्याने शपथ घातलेली असते ती म्हणजे सत्याची की कुणाला काही सांगू नकोस तरच मी हे करायला तयार होईल. मग तोंडातला शब्द तोंडातच ठेवत ती आता म्हणते, अहो तेच तर मी बोलतीये, असं एवढं काही झालेलं नाहीये. आणि मला कसं वाटतं ना, आजचा दिवसच एवढा शुभ आहे की देवानेच त्याला अगदी सुबुद्धी दिली असेल. मग सत्या आता विचार करतो आणि म्हणतो, त्या पंक्याला बुद्धी येणं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, रात्रीचं दुपारचा जो बारा वाजता सूर्य असतो ना माथ्यावर, तसा रात्रीचा सूर्य उगवण्यासारखा आहे. पुढे आता तो म्हणतो की काही हरकत नाही, माझा बाप माझ्याबरोबर बोलायला लागला, त्याच्या मनात असणारा माझ्याबद्दलचा सर्व गैरसमज आज दूर झाला, बाकी आपल्याला ना काही नको, कारण माऊलीने सगळं काही अगदी व्यवस्थित केलं, एका बापाला आणि मुलाला एकत्र केलं. आता मी आजच बापाला घेऊन विठ्ठलाच्या मंदिरात जातो की नाही बघच. तेव्हा मीरा म्हणते, जा जा नक्की जा तुम्ही. त्यानंतर सत्या सांगतो, अगं आजचा दिवस हा सणासारखा आहे आणि प्रार्थना केल्यानंतर देव दिसतो असं म्हणतात बघ. अगं ते मला आजच कळलं की जेव्हा माझा बाप माझ्याबरोबर बोलायला लागला ना तेव्हा मग माझा देव माझ्यावर खुश झाला. अगं धूमकेतू, माझा विठ्ठल माझ्याबरोबर बोलला असं म्हणून तो मीराचे सतत आभार मानतो आणि प्रेमानेच तिचे हातात हात घेत तिच्या हातांचा गोड असा पापा घेतो आणि म्हणतो, thank you thank you so much धूमकेतू. दुसरीकडे देविका आता पाय आपटतच बाहेर येते आणि कशीबशी पटकन पाणी पिते. तेव्हा पंकज तेथे जातो, तिच्या मागे पुढे करत असतो आणि तिला म्हणत असतो की एकदाच प्लीज माझं ऐकून घे ना. तेव्हा ती रागातच म्हणते, तू गप्प बस हा. तो अजूनच रिक्वेस्ट करू लागतो, प्लीज अगं एकदा तरी ऐकून घे. तेव्हा ती आता खूप रागातच म्हणते, पंकज तू ना खड्ड्यात जा. मग आता तो पुन्हा मागे मागे जात तिला विचारतो, काय गं असं काय करतेस तू, तुझा नवरा आहे ना? त्यावेळी हो तू नवरा असशील पण माझी अशी वाट का लावली असं म्हणून ती अक्षरशः त्याला अशी मागेच ढकलते. ती आता त्याचा हातच जोराचा पिरगाळते. तेव्हा पंकज मोठ्या मोठ्याने ओरडतो, बेबी तू हे काय करतेस, बेबी तू हे काय करतेस. तेव्हा तुला सगळं सत्य सांगताना लाज वाटली नाही का रे, असं देविका त्याला जाब विचारत असते आणि रागातच म्हणते, तुला खरंच काही का वाटलं नाही तुझ्या बायकोबद्दल, असं म्हणून ती त्याचा अजून जोरामध्ये हात पिरगाळू लागते. तेव्हा आता पंकज हा मोठ्या मोठ्याने ओरडू लागतो. त्या दोघांचा आवाज ऐकून निरुपा ही बाहेर येते आणि विचारते, काय चाललंय काय तुमचं हे, हात सोड अगोदर पंकजचा, देविका हे काय करतेस तू? तेव्हा देविका म्हणते, वाट लागली इथे सगळी, तुम्हाला कळतंय का आई, माझं पितळ सर्वांसमोर उघड पडलंय आणि या पंकजमुळे. तेव्हा आता ती पंकजचा खूपच रागराग करत असते. तेव्हा निरुपा म्हणते, कसं आहे ना, जर आपणच काही गोष्टी समजून घ्यायच्या, आता मी सुद्धा काही गोष्टी समजून घेणार आहेत आणि उमजूनसुद्धा. तेव्हा नक्की काय म्हणायचं आहे मम्मा तुला, पंकज विचारतो आणि सगळं प्रकरण तू सॉर्ट आऊट करशील ना असंही म्हणतो. तेव्हा निरुपा म्हणते, हो मी करेन ना सर्व प्रकरण सॉर्ट, तुम्ही नका काळजी करू असं दोघांना ती शब्द देते. तेव्हा पंकज म्हणतो, देविका पाहिलं मम्माने दिलाय ना शब्द आता आपल्याला.
तेव्हा निरुपा म्हणते, तसं नाही रे, माझ्या हातातून खाली काही पडणार नाही ना याची मी अगदी व्यवस्थित काळजी घेईन. आज तर जेवणसुद्धा करावं लागणार नाही, कारण आपण मागवू जेवण बाहेरनं, चालेल ना? पंकज तर आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, हो चालेल मम्मा. मग आता सत्याचं करायचं काय, कारण तो कसा आहे माहिती आहे ना, असं पंकज मग त्याच्या मम्माला विचारतो. तेव्हा निरुपा सांगते, अरे तो सर्किट डोक्याचा आहे, त्याचं काय करायचं ना मला कळतच नाही, पण त्याचा राग थोडा शांत होऊ दे ना, मग बघूयात आपण. मग त्यानंतर सगळी कामं आपण त्या फुलवालीच्या गळ्यात बांधू. तेव्हा हे बेस्ट आहे असं पंकज हसतच म्हणतो. तेवढ्यातच काहीतरी पडल्याचा आवाज तेथे येतो. तर आता सत्याने मुद्दामच पाण्याची बादली तेथे सांडवलेली असते. तेव्हा सर्वजण तेथे जातात आणि ते पाहतात तर आता देविकाला कपाळावर आठ्या येतात, कारण आता हे सगळं उचलणार कोण असं तिच्या मनात येतं. काही वेळाने सत्या म्हणतो, काय करायचं आता, म्हटलं थंड पाण्याने जरा आंघोळ करावी म्हणून मी पाण्याची बादली आपला घेऊन चाललो होतो, तर ती बादलीच पडली हातातून, मी तरी काय करणार आता सांगा बरं तुम्ही. तेव्हा मीरा मग तेथे येत म्हणते, अहो राहू द्या की मी घेते ना पुसून. तेव्हा सत्या सांगतो, ए धुमके तू, अगं तू काय वेडी वगैरे आहेस की काय, अगं मागे हो बरं अगोदर तू, असं म्हणून तो तिला मागे व्हायला सांगतो आणि पुढे बोलतो की जर लोकांची कामं आपण केली तर त्यांना वाईट नाही वाटणार का. तेव्हा पंकज, देविका आणि निरुपा या तिघांनाही समजतं की आपल्यालाच हे आता उचलायचंय. तो सांगतो, ज्याचं हे काम आहे ना त्यांना करू देत की जरा कामं, कारण कसं आहे ज्याचं काम त्याने करावा, हो की नाही. अगं आपल्याकडे माणसं आहेत ना आता असं पडलेलं उचलण्यासाठी. आता सगळं काही चकाचक साफ करायचं असं तिघांनाही तो बजावतो आणि इथे पडलेलं लोकांना उचलायची खूप हौस असते असंही सांगतो. त्यानंतर आता देविकाही रागातच म्हणते, ए जरा गप्प बस हा. सत्या म्हणतो, अगं ए धुमके तू, इथे आता पाणी एवढं पडलेलंच आहे तर सर्व फरशी अगदी चकाचक साफ करून घ्यायची का? जा बरं धुमके तू आतमधनं साबणाची पावडर घेऊन ये जा बरं. तेव्हा मीरा विचारते, हो कशाला उगीच. सत्या रागातच म्हणतो, जा म्हणतोय ना मी, मग निघायचं आतमध्ये, उगीच अजून टाइम वेस्ट करू नको, कारण पाणीसुद्धा आता सुकावं लागेल, कळतं की नाही, असं म्हणून तो मीराला जबरदस्तीने पावडर आणण्यासाठी पाठवतो. तेव्हा निरुपा आता रागातच सत्याकडे पाहते आणि मनातच म्हणते, हा पनवती आहे ना, हा तर एक नंबरचा असा राजकारणी आहे. आता मीरा खरं तर तेथे पावडर घेऊन आलेली असते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं हळूहळू पडशील, त्यामुळे तू जरा फास्ट चालू नको, हळू चाल. मग आता तो पावडरचा डबा आहे ना तो मीरा सत्याकडे फेकते. तेव्हा सत्या आता तो डबा उघडतो आणि त्या पाण्यावरच काहीशी पावडर टाकतो. हे पाहून आता सर्वांनाच धक्का बसतो. देविका म्हणते, अरे हे काय करतोस? तर सत्या त्यांच्याकडे पाहून हसत असतो, कारण त्याला काहीही झालं तरी या त्रिकुटांची आता खोडच मोडायची असते. त्यानंतर आता निरुपा तोंडच वाकडं करते. तेव्हा आता सत्या हसतो आणि विचारतो, काय गं ए निरुपा, तुला काही आठवतंय का? तेव्हा निरुपाला आठवतं की इथे असंच फरशीवर पावडरचं पाणी होतं तेव्हा निरुपा त्यावरून घसरून जोरातच पडली होती आणि कसंबसं माझ्या बापानेच तिला सावरलं होतं. मग आता ती तोंड वाकडं करते तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, कशी होती आमच्या निरुपाची घसरगुंडी, असं म्हणून तो पुन्हा पुन्हा तिला डिवचू लागतो. तेव्हा तू हे सगळं काही मुद्दाम करतोस ना, असं रागातच पंकज म्हणतो, हो मम्मा, तो ना सगळं काही अगदी खोट्यासारखा वागतोय आणि मुद्दाम करतोय आपल्याला त्रास देण्यासाठी. आता मला सांग, तू त्याला पनवती म्हणते म्हटल्यानंतर तो सेम टू सेम तसाच वागणार ना पनवतीसारखा. काही वेळाने आता पंकज म्हणतो, मम्मा तू तर म्हणाली होती काही काम करावं लागणार नाही, मग हे सगळं काय आहे, तू बोल ना का काहीतरी त्याला, म्हणजे काही काम करावं लागणार नाही ते. तेव्हा सत्या आता हसतच म्हणतोय, कोपरा मीटिंग काय चाललंय काय तुमचं? आता एकमेकांच्या कानात अशी धुसूरफुसूर करायची नाही, अगोदर कामाला लागायचं, असं तो त्या दोघांनाही अगदी बजावतो. तेव्हा देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता देविका जाते आणि मॉप घेऊन येते. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, ए बाबा असं नाही चालायचं, हातात एखादं फडकं घ्यायचं, खाली बसायचं आणि व्यवस्थित अशी लादी पुसायची. तेव्हा अरे तू हे काय बोलतोस, आता पुसतीये ना ती, असं आता पंकज म्हणतो. तर देविकालाही आता धक्काच बसतो. त्यानंतर सत्या विचारतो, निरुपा आठवत असेल ना गं तुला, तू माझ्या धूमकेतूला सुद्धा सेम अशीच फरशी पुसायला लावली होती. तेव्हा निरुपाचा चेहराच पडतो आणि सत्याने आता त्या तिघांचा बदला घेण्याचा पूर्णपणे ठरवलेलं असतं, कारण आजपर्यंत मीराला ज्या प्रकारे त्रास दिलाय तो सगळा त्याला त्यांच्याकडूनच त्रास वसूल करून घ्यायचा असतो. मग आता हिला सुद्धा शिकव की जरा, असं सत्या निरुपाला सांगतो. मग निरुपा पंकज रागातच त्याच्याकडे पाहत असतात, पण त्या दोघांचाही आता नाईलाजच असतो, कारण पंकजने एवढा मोठा घोळ घालून ठेवल्यामुळे देविकालाच आता ते निस्तारणं भाग पडतं. ती आता मॉप आतमध्ये ठेवायला जाते आणि एक फडकं बाहेर घेऊन येते. देविका त्या कापडाकडे पाहतच राहते. सत्या म्हणतो, वाक खाली आणि घे पुसून पटकन. मग आता ती कशीबशी खाली वाकते आणि पुसण्याचा, स्वच्छ करण्याचा लादी प्रयत्न करते. सत्या म्हणतो, जरा जोर लावून पुस, म्हणजे त्याच्यामध्ये ना असा चेहरा दिसायला हवा तेवढा जोर लावून. मग पंकज आणि निरुपा अजूनच रागात सत्याकडे पाहतात. आता देविकाला नाईलाजाने काम करावं लागतंय हे पाहून पंकज मात्र आता खाली मान घालून तेथून जातो आणि मग त्यानंतर तो स्वतः एक फडकं घेऊन येतो. त्यानंतर आता तो जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा मात्र सगळेजण म्हणजे मीरा आणि सत्या त्याच्यावर हसत असतात. मीराला थोडं वाईट वाटत असतं, परंतु पंकजने स्वतःच्या हाताने हे सगळं ओढवून घेतलंय असं मीराला वाटत असतं. मग सत्या आता हसूनच म्हणतो, ओ पंकजराव अहो तिकडे नका, जरा इकडे या आणि इकडे स्वच्छ करायला आधी. मग आता सत्याने चांगलीच त्या दोघांची खोड मोडलेली असते. तो म्हणतो, इकडून घ्या तिकडून घ्या असं म्हणून सतत त्यांना तो आता सूचना करत असतो. त्यामुळे आता निरुपा ही रागातच सत्याकडे पाहते, कारण तिच्या लाडक्या सुनेला आणि लाडक्या लेकाला सत्याने फरशी पुसायला लावलेली असते. त्या दोघांनी आता फरशीवर सगळं पाणी पाणी केलेलं असतं आणि त्या पावडरचा फेससुद्धा आता खूपच असा फरशीवर झालेला असतो. सत्या म्हणतो, मजा येते ना धुमकेतू. तेव्हा मीरा मात्र काहीच बोलत नसते, आपली गप्प राहते, कारण देविका आणि पंकजला उगीच राग येईल ना म्हणून. म्हणते की जरा गप्प राहा ना, तरीही सत्या गप्प राहण्याचं नावच घेत नाही. मग काही वेळानंतर आता निरुपा ही तेथून चाललेली असते. या दोघांचा फरशी पुसण्याचा कार्यक्रम अजूनही तसाच सुरू असतो खरं, परंतु आता जेव्हा निरुपा ही रागातच सत्याकडे पाहत आपल्या रूममध्ये जायला निघते तेव्हा नेमकं आता तिचं लक्ष नसल्यामुळे देविका आणि पंकजने जे पावडरचं पाणी तेथे टाकलेलं असतं त्या पाण्यावरच नेमका आता तिचा पाय पडतो. ती जोरात घसरते आणि पटकन अशी आपटते आणि मोठ्यानेच ओरडते. तेव्हा आता सत्याला अजूनच हसू येतं तर मीराला वाईट वाटतं. तेव्हा मी निरूपाची खोड मोडत सत्याने आता चांगल्या प्रकारे बदला तर घेतलेला असतो, पण आता पंकज देविका हे पुढे येतात आणि लगेचच तिला हात देतात, तिला उठवण्याच्या प्रयत्नात असतात. पण तिला उठवता उठवता आता पंकज आणि देविका या दोघांचाही पाय आता घसरतो त्या साबणाच्या पाण्यावरनं आणि ते दोघेही जोरातच खाली आपटतात आणि खूप मोठ्या मोठ्याने ओरडू लागतात, मदतीसाठी आवाज देतात. तेव्हा त्या तिघांची झालेली अशी फजिती पाहून सत्याला हसूच कंट्रोल होत नसतो. तो आता त्या घटनेचा खूप म्हणजे खूप आनंद घेत असतो आणि मोठ्या मोठ्याने हसतो. पंकज ओरडत असतो, हात मागत असतो, तरीही सत्या त्याला हात देत नाही. मग आता उठायचं कसं हा प्रश्न निरुपान देविकाला पडलेला असतो. मग त्यानंतर मीरालाच काळजी वाटते आणि ती म्हणते सासूबाईंना तरी उचलायला हवं असं म्हणून ती आता निरूपाला हात देणार असते. तेव्हा सत्या म्हणतो मागे व्हायचा हे धुमकेतू, एकदम मागे व्हायचं, अजिबात तू पुढे पुढे यायचं नाहीस. तेव्हा मीरा म्हणते अहो सासूबाई पडले आहेत, त्यांना त्रास होईल, त्यांना उठवायला नको का आपल्याला? तेव्हा सत्या म्हणतो की कसं उठवायचं, अजिबात नाही, आपल्याकडे पडलेल्या गोष्टी स्वतः स्वतःच उचलायच्या हो की नाही? आपण मदत करायची का त्यांना? नाही ना, ते त्यांचं बघतील, आपल्याला काय करायचंय. आणि आता इथून पुढे नियम म्हणजे नियम, तो कुणीही म्हणजे कुणीही मोडायचा नाही. आता कंबर मोडली तरीही चालेल पण नियम अजिबात मोडायचा नाही असं जेव्हा तो आता रागात म्हणतो ना तेव्हा मीरा म्हणते अहो सासूबाईंच्या कमरेला त्रास होईल, तुम्ही उगीच असं का बोलताय ना, मला कळतच नाही. तेव्हा मीरा जोरातच त्याच्यावर ओरडते, अहो सासूबाई पडल्यात, त्यांना उचलायला नको का?
सत्या तिला इशारा करूनच गप्प राहायला सांगतो आणि जाग्यावर गप्प उभं राहायला सांगतो. मग त्यानंतर पंकज स्वतः स्वतःचा उठण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, मम्मा थांबा, तू जशीच थांब, मी तुला उठवतो नंतर, अगोदर मी स्वतः उठतो. त्यावेळी निरुपा म्हणते, नको नको, तू ना मला अजिबात उठवू नकोस, मी माझी उठते बाबा, कारण तू ना मला पुन्हा पाडशील. त्यानंतर पंकज आणि देविका स्वतःलाच सावरत कसेबसे आता उठतात आणि निरूपाला सुद्धा उठवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा निरूपा माझी कंबर गेली रे बाबा, माझी कंबर गेली असं मोठ्याने ओरडते. तेव्हा सत्या मात्र तिची मजा घेत असतो आणि मोठ्यानेच हसतो. तेव्हा ती आता बबड्या दुखतंय रे दुखतंय असं म्हणून आता त्याच्याबरोबर रूममध्ये जाऊ लागते. तर मीरा रागातच सत्याकडे पाहत असते. तेव्हा आता रूममध्ये न जाता निरुपा आपली तेथेच बसून घेते आणि कंबर गेली रे बबड्या कामातून असं म्हणते. तेव्हा पंकजसुद्धा त्याच्या कमरेला हात लावत म्हणतो, हो ना, माझीसुद्धा कंबर गेली. त्यानंतर सत्या आता रागातच म्हणतो, ए तुला एकदा सांगितलंय ना, नाही म्हणजे नाही, अजिबात तू काही मदत करायची नाही त्यांना, असं मीराला तो बजावतो. मग त्यानंतर सत्या म्हणतो, एक काम करायचं, आता आपण एकदम शांत राहायचं, अख्खी बिल्डिंग जरी खाली पडली ना तरीही मी यांनाच उचलायला सांगणार. तेव्हा मीरा आपली गप्प होते आणि त्या तिघांकडे पाहतच राहते. तर तिघे ते तोंड वाकडं तिकडं करून आपलं खूप दुखतंय असं म्हणत असतात. मीराला त्यांच्याबद्दल वाईट वाटत असतं, पण पंकज आणि देविकाने तसा त्राससुद्धा तिला दिलेला असतो, त्यामुळे यावेळी तिला काही म्हणजे काहीच वाटत नाही. आता ते तिघेही अगदी रडकुंडीलाच आलेले असतात आणि एकमेकांना धीर देत असतात. त्या मात्र अजूनच त्यांच्याकडे पाहून आता हसू लागतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा किचनमध्ये जाते आणि काम करत असते. तिच्या हातात खूप सारी भांडी असतात. तेव्हा सत्या तेथे जातो आणि मुद्दामहूनच म्हणतो, अगं धुमके तू पाल पाल तुझ्या पायाजवळ. मग आता मीरा खूपच घाबरते, जोरात ओरडते. तिच्या हातात असणारी एवढी मोठी जी भांड्यांचं पाळं असताना तेच खाली पडतं. तेव्हा त्या भांड्यांचा आवाज ऐकून आता देविका त्याचबरोबर पंकज आणि निरुपा धावत तेथे जातात आणि पडलेल्या भांड्यांकडे पाहतच राहतात. सत्य म्हणतो, अरे बापरे, आता ही भांडी तर उचलावी लागणार. तेव्हा देविका मोठ्या तोऱ्यातच म्हणते, ए सत्या, मी नाही उचलणार आहे भांडी, तुला उचलायची असेल तर तू उचल. मग सत्या त्याच रोखात म्हणतो, ए मग लाव की तुझ्या बापाला फोन. मग आता देविका जरा घाबरते. त्यानंतर सत्या आणि मीरा आतमध्ये येतात. तर सत्या विचारतो, मला एक कळत नाही, त्या बबडीला जेव्हा मी तिच्या बापाला फोन करायला सांगितला तेव्हा ती एवढी का घाबरली असेल? आता मला तर वाटतंय नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड ना आपण शोधून काढलीच पाहिजे असं सत्याच्या मनात येतं. मीरा त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.